आपण पाहत आहात Action Maharashtra News.
आज धनंजय भाऊ जाधव फाउंडेशनच्या वतीनं धानोरी, विश्रांतवाडी, कळस या भागामध्ये जवळजवळ 5000 किलोचं चिकनचं वाटप आपण ठेवलेलं आहे. खरं तर आखाडाचा सण आहे आणि आखाडाचा सण अनेक गरिबांच्या घरामध्ये होत नाही. खरं तर पुण्यामध्ये आखाडाच्या ज्या पार्ट्या असतात त्या काही नवीन नाही आहेत, परंतु त्या आखाड पार्ट्यामध्ये फक्त प्रतिष्ठानांना निमंत्रण असतं, जे आपल्या पक्षाचे कार्यकर्ते त्यांनाच निमंत्रण असतं. परंतु सर्वसामान्य जनतेला, गोरगरिबांना या ठिकाणी आपण बघू शकतो की महिला वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. महिला सुद्धा आज या आखाड्याच्या याचं नियोजनाचं आज लाभ घेत आहेत. आणि आज आपण बघू शकता की सकाळपासून 9 वाजता सुरू झालेली आहे आपल्या आखाड्याचं नियोजन आणि त्यानंतर आपण बघतोय की नागरिकांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. महिलांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये. खरं तर आखाड फक्त पुरुषांनीच का साजरा करावा, त्याचा लाभ हा महिलांना सुद्धा भेटला पाहिजे, कारण की प्रत्येक क्षण प्रत्येक महिलांसाठी असतो, परंतु हा मौज मजा असणारा आखाड सण फक्त पुरुषांसाठीच का बरं? तो महिलांनी सुद्धा साजरा केला पाहिजे, महिलांना त्यांचा आनंद भेटला पाहिजे, हा हेतू आहे. त्याच्यामुळे आमच्या माता भगिनी सुद्धा या सणाचा लाभ घेण्यासाठी, चिकनचा लाभ घेण्यासाठी मोठ्या प्रमाणे आहे. आणि आपण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर या ठिकाणी आनंद बघू शकतो की हा आनंद घराघरामध्ये जावा आणि कुटुंबाने हा आखाडाचा सण एकत्रित साजरा करावा, हा आमचा हेतू होता. खरं तर आखाडाच्या दिवशी आपला नवरा किंवा कुटुंब प्रमुख कोणत्या परिस्थितीमध्ये घरी येईल हे महिलांना चिंता असते, परंतु आज आपण घरामध्ये चिकन दिल्यामुळे पूर्ण 5000 हजारांचा परिवार आहे तो एका ठिकाणी बसून हा आखाड साजरा करू शकेल, ही आमची भावना आहे. आणि आज मला नक्की वाटतंय
विश्रांतवाडी असेल, कळस असेल, या भागातल्या नागरिकांना देखील आम्ही वाटप करणार आहोत. काही तांत्रिक कारणास्तव ते वाटप पूर्ण केलेलं आहे, परंतु माझं अनेकांना सांगणं आहे, आपण बोलत आहात, आपण प्रतिक्रिया देत आहात सोशल मीडियावर, सगळ्या गोष्टी करतात, गोर गरिबांच्या चेहऱ्यावरती जर आनंद येणार असेल, व्यक्ती जर घरामध्ये सहकुटुंब एकत्रितरित्या आखाड साजरा करणार असेल, यात चुकीचं किंवा काय आहे? त्यामुळं कुणी टीका टिप्पणी करत असताना हा गोरगरीब लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. या सगळ्या उपक्रमाला किती मोठ्या प्रमाणात प्रतिसाद येतो. आज हे एका ठिकाणचं लोकेशन आहे, असं वेगवेगळ्या ठिकाणावरती आज वाटप केलेलं आहे. 8 ते 10 ठिकाणी, परांडे नगर असेल, श्रमिक नगर असेल, या सर्वच परिसरांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, कार्यकर्ते असतील, राजूभाऊ असतील, उपक्रमाला सगळे जण मोठ्या प्रमाणामध्ये राबलेले आहेत. ही मोहीम अशीच पुढे चालू ठेवणार आहोत आम्ही. साधारणतः हाच उपक्रम नाही, श्रावणामध्ये देखील आम्ही लोकांसाठी उपक्रम राबवणार आहोत. वेगवेगळ्या पद्धतीने लोकांची सेवा कशी करता येईल, गोरगरीबच्या लोकांची.
चेहऱ्यावर आनंद कसा दाखवता येईल हे उद्दिष्ट आमचं या पाठीमागचं आहे. आणि एकदम मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी वाढलेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कशा पद्धतीने.
साईडला व्हा, थोडं साईडला व्हा, प्लीज साईडला व्हा, प्लीज साईडला व्हा जरा.
नंबर हे झाले, पावती काढली मी आता कुणाला पण.
सगळे लोक खूप समाधानी राहत आहेत.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.